आज आपण जाधववाडी या ठिकाणी जे शेळ्या शेळ्याचा व्यवसाय करतात असे संतराम जाधव यांच्याबरोबर आपण ही मुलाखत घेत आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपलं काय नाव आहे?
संतराम जाधव.
पूर्ण नाव सांगा.
संतराम जानू जाधव.
बर, हा जो शाळेचा व्यवसाय आपण करतायत हा कधीपासून करतायत?
याला जर दहा अकरा वर्ष.
अकरा वर्ष झालं.
हा.
बरं, मला सांगा, आपण जी ही शेळी समजा हे एवढ्या शेळ्या आहेत तर या शाळेमध्ये किती शेळ्या आहेत आपल्यापाशी?
हा. आहेत सात आठ नऊ.
सात आठ नऊ. बर, तर एका शेळीला किती उत्पन्न निघतंय जवळपास? किती पिल्लं होतात?
तीन.
तीन होतात.
वर्षात सहा.
सहा होतात. बर, तर आणि एका शेळीची किंमत काय आणि एका बोकडाची किंमत काय?
बोकडाची बारा हजार, शेळीची ब्या पंधरा हजार.
बर, तर एका वर्षात शेळी किती पिल्लं देते?
सहा.
सहा पिल्लं देते. बर, आणि श- पिल्लं सहा देते तर एका पिल्लाची किती किंमत आहे जवळपास?
बारा हजार रुपये.
बारा हजार रुपये. बर, तर वर्षाला आपण किती विकता?
इथं सहा सात.
सहा सात. तर बारा गुणिले सात, बारा साती चौऱ्याऐंशी, म्हणजे एक लाखाचं उत्पन्न आपलं शेळ्यापासून होत आहे.
हा.
बाकी काय आपला व्यवसाय काय बाकी?
शेती.
शेती आहे. किती एकर शेती आहे?
असं दोन चार एकर.
बर बर. आणि मुलं किती आहेत?
तीन.
तीन आहेत. तर सगळं आपलं शेळ्यावर चालतंय आणि काही शेतीवर चालतंय असं म्हणा ना.
हा हा, शेळ्या आणि शेती.
बर बर. तर हे आहेत संतराम अ, जाधव, हे की ह्यांच्याकडे सात आठ शेळ्या आहेत आणि या शेळ्यामधून जवळपास वर्षाला एक दीड लाखाचं उत्पन्न त्यांना मिळतं आणि या उत्पन्नातून घर आणि प्रपंच त्यांचा चांगल्यापैकी चालतं. तर आपल्याकडं आज आणखी दुसरे अ, ज्या शेळ्या आहेत त्यांचे मालकाचं आपण हे करूया.
लय मोठे दिसतात पण.
हम्म, नाही.
खतरनाक शेळ्या दिसतात.
आणि मॅडम एक किलो असेल.
मला मला सांगा, आता तुम्ही काही अ, श- शेळ्या अशात काही विकत घेतल्यात का तुम्ही?
आमच्या बंधुराजनी घेतल्या दोन.
बर, काय भावाने आणल्यात आहे?
त्यांनी घेतल्यात एक अठ्ठावीस हजाराला, एक सत्तावीस हजाराला.
अठ्ठावीस हजाराला एक शेळी?
हम्म.
बापरे, हां हां.
खाली दोन दोन पिल्ले इथे बोकडं.
बर, कुठल्या जातीची आणली?
हम्म. जाती गावरानमधूनच आहे.
बर.
एक होंडी टाई होंडी आणि एक अं, आपली गावरानमधून.
बर, का उस्मानाबादी किंवा हे आणल्यात आहे काय बोर जातीची, असं काही नाही ना?
काय नाव आपल्याला नाही सांगता येत त्यातलं.
बर बर, चला.
हम्म. हम्म.
हे दुसरे शेतकरी आहेत. अं, आपला परिचय द्या, नाव आणि ते सांगा.
नाव तानाजी सुदाम शिंदे.
अं, गावाचं नाव?
जाधववाडी, तालुका जिल्हा बीड.
बीड. हा, तर अं, मला एक सांगा, आपण अं, आपल्याकडे शेती आहे आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण अं, शेळ्याचा व्यवसाय करताय.
आणि शेळ्याचा.
तर अं, हे शेळ्याचा व्यवसाय आपलं कधीपासून करताय?
सात आठ वर्ष झाले.
बर, आठ वर्षापासून शेळ्याचा व्यवसाय करताय. तर आपल्याकडे किती शेळ्या आहेत आता?
हम्म. शेळ्या काय बारा आहेत.
बारा.
हम्म.
आणि बारा शेळ्याला एका शेळीला किती पिल्लं होतात?
दोन दोन.
दोन दोन पिल्लं होतात.
हम्म.
तर आमच्या प्रेक्षकाला सांगा, आपल्याला शेळ्या किती येतात, शेळ्याला उत्पन्न किती होतंय आणि अं, किती केवढ्याला एक एक बोकड आणि पाट जाते?
सांभाळ एक वर्षाचं सांभाळलं तर ते जातं बारा तेरा हजाराला, सोळा, जसं म्हणजे जसं बोकडा असेल तसं.
बर बर.
लहान मोठं असेल तर.
अच्छा, आणि किती शेळ्या आहेत आपल्याकडे म्हणलात?
बारा.
बारा. तर बाराला किती पिल्लं होतात वर्षाला?
बारा दोन चोवीस.
चोवीस पिल्लं होतात. बर, तर एका शेळीला किमान दोन?
हम्म. दोन, काहीला एक, काहीला दोन.
हम्म. बर.
जशी शिळी असेल तर मोठी शिळी असल्यावर दोन होते, बारीक असली एक होते.
बर बर.
हम्म.
तर शेळीपासून काही दूध बी विक्रीचा बी काही होतंय का व्यवसाय काही त्याच्यातून?
नाही नाही, दुधाचा व्यवसाय नाही त्याच्यात. शेळ्याला करडाला पुरत नाही दूध ह्या.
हा, तर शेळ्याला ना- अं, तर आपण समजा वर्षाला समजा बारा शेळ्या, बारा दोन्ही चोवीस पिल्लं होतात.
हम्म. हा.
तर ते चोवीस पिल्लं तर किती उत्पन्न होते तुम्हाला वर्षाला, वर्षाकाठी शेळ्यापासून?
होत असेल एखादा लाख रुपये, काय होते.
बर, आणि आपल्याकडे काही गाई वगैरे आहेत का?
हम्म. आहेत की, गायरा आहेत, म्हशी आहेत.
हा हा.
त्यांचा दुधाचा व्यवसाय चालू.
बर बर.
हम्म.
तर अं, एक दीड लाखापासून आपल्याला उत्पन्न शेळ्यापासून मिळतंय.
हा.
तर आपण काही बोकड बोकडाची काही इथंच मटण वगैरे विकतात का? का नाही, असं काही नाही?
नाही नाही, व्यापाऱ्याला ते पाहिजे.
बर, व्यापारी इथं येतात का बीडला घेऊन जावं लागतं तुम्हाला?
हम्म. नाही नाही, बाजार नेकनूर हा हिरापूर, पण व्यापारी इथं येऊन घेऊन जाते ना.
कुठे आहे बाजार, कुठे आहे इथला? बर बर, म्हणजे नगदी पीक आहे म्हणा ना.
हम्म. नगदी नगदी.
हा, तर प्रेक्षकांनो बघा, शेळ्यापासून व्यवसाय जर केला तर शेळ्यापासून आपल्याला वर्षाला कमीत कमी दहा बारा जरी शेळ्या घेतल्या तरी उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतंय आणि अ, वर्षाकाठी एक ते दीड लाखाचं उत्पन्न दहा बारा शेळ्यापासून मिळतंय असं ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तरी सर्वांनी पूरक व्यवसाय म्हणून शेळ्या, गाई असं पाळल्या तर आपल्याला अ, चांगलं उत्पन्न मिळतं आणि जे संसार उपयोगी जे आहेत आपल्याला संसाराला याचा चांगला उपयोग होतो. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी अ, शेळ्या पाळल्या पाहिजेत. आमच्या प्रेक्षकांना काय आवाहन करता तुम्ही?
पाळा काय दुसरं काय.
बरं, काय कोंबड्या बिंबड्या आहेत का तुमच्याकडे?
कोंबड्या नाही, कोंबड्या मांजरं ठेवत नाही तिथं.
नाही का? बरं, तर त्यांचं म्हणणं असं आहे की सगळं सर्व शेतकऱ्यांनी पूरक व्यवसाय म्हणून शेळ्या आणि कोंबड्या, गाई, म्हशी पाळल्या पाहिजेत आणि त्याचं उत्पन्न घेतलं पाहिजेत.
गाई म्हशी.
तर शेतकऱ्यांनी यांचा आदर्श घेऊन शेळ्या, मेंढ्या, म्हशी हे पाळल्या पाहिजेत आणि आपल्या संसाराला त्याचा हातभार लागन असं यांचं म्हणणं आहे. तरी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शक्य असेल तर गाई म्हशी पाळा आणि आपला संसार व्यवस्थित चालवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.